प्रवेशद्वार खुला करायचा आहे. आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने ज्यांचं नुकतंच आगमन होत आहे, मी त्यांचं स्वागत करतो. जिल्हा प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत करतो. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय सभापती माननीय विजयसिंह ॲडव्होकेट विजयसिंह शिंदे पाटलांचं आगमन झालेलं आहे. सर्व संचालक मंडळ उपस्थित आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे त्यांच्या समवेत ज्यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालेलं आहे, माननीय पुतळ्याचा अनावरण स्वागत करायचं आहे. पुन्हा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा जय ज्योती, जय ज्योती. सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. पवार साहेबांच्या शुभ हस्ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि यासाठी ट्रस्टच्या माध्यमातून निमंत्रण दिलं गेलं ते महात्मा ज्योतिबा आपण सर्व मंडळी आलात, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि यानंतर सर्व मान्यवर व्यासपीठाकडे आगमन करतील. सर्व.